कोल्हापूर जिल्ह्यातील सरपंच आठ एप्रिल रोजी आरक्षण सोडत. तालुकानिहाय आरक्षित जागा. ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम अधिसूचना राजपत्रात प्रसिद्ध झाल्यापासून पुढील पाच वर्षाच्या कालावधीसाठी सरपंच आरक्षण निश्चित करण्यात आले असून या अधिसूचनेद्वारे जिल्ह्यातील एक हजार सव्वीस ग्रामपंचायतीकरिता सरपंच पदापैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण तसेच प्रत्येक जाती, जमाती व प्रवर्गात मोडणाऱ्या स्त्रिया व सर्वसाधारण स्त्रियांची पदे जिल्हानिहाय वाटप केले आहेत. याबाबत तालुकानिहाय सरपंच पद आरक्षण निश्चित करून आदेश पारित करण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली आहे. सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आलेले प्रवर्ग व आरक्षित एकूण सरपंच पदाची संख्या पुढीलप्रमाणे आहे. अनुसूचित जाती महिलांसह एकशे अडतीस, त्यापैकी एकोणसत्तर महिलाकरता. अनुसूचित जमाती महिलांसह सात, त्यापैकी चार महिलांकरता. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासह दोनशे त्र्याहत्तर, त्यापैकी एकशे सदतीस महिलांकरिता. सर्वसाधारण महिलासह सहाशे आठ, त्यापैकी तीनशे चार महिलांकरिता. आरक्षणानुसार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीसाठी सोबत जोडलेल्या परिशिष्टानुसार सरपंच पदाचे आरक्षण प्रमाणपत्र आरक्षण प्रमाण निश्चित करण्यात आले आहे.